नमस्कार, माझं नाव आशिष भाटकर. जानवी आर्ट्स या नावाने आम्ही डील करतो. आमच्याकडे लेडीज पर्स आहेत. हे हळदी कुंकवाला वाण द्यायला हा खूप नवीन प्रकार आहे. हे पाऊच आहेत कलमकारी आणि इकतमध्ये. याची किंमत आहे 50 रुपये. तर डझनचं पॅकेज येतं. तसंच आपल्याकडे हँडपर्स आहेत. या पर्स पॅचवर्कमध्ये आहे. त्याची किंमत आहे ₹150. ह्या इकतमध्ये पर्स आहेत. ह्याला आतमध्ये एक चेनचा खण आहे. अस्तर वगैरे सगळं चांगल्या क्वालिटीचं आहे. त्याची किंमत आहे 150 रुपये. तर खणामध्ये आपल्याकडे पर्स आहेत. याची किंमत आहे 120 रुपये. वाटीमध्ये आपल्याकडे पर्स आहे. ह्याला बेस आहे खालती. चेनचे दोन खण आहेत. याची किंमत आहे 150 रुपये. अस्तर वगैरे सगळं चांगल्या क्वालिटीचं. तसंच आपल्याकडे वाणाला द्यायला ह्या ओव्हल शेपमध्ये पर्स आहेत. याची किंमत आहे 80 रुपये. क्रॉस बॅग, ह्याला दोन चेनचे खण आहेत मागे पुढे आणि बरेच व्हरायटी आहे कॉटनमध्ये. कलमकारी आहे, इकत आहे, इंडिगो आहे. याची किंमत आहे ₹150.